नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंचवटीतील प्रभाग क्रमांक चारमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रिपब्लिकन सेनेच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. या प्रचारसभेत राज्याचे मंत्री दादासाहेब भुसे यांनी उपस्थित राहून उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचे यावेळी आवाहन केले. पंचवटीतील कच्ची लोहारण येथे आयोजित प्रचारसभेत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रिपब्लिकन सेनेच्या अधिकृत उमेदवारांचा भव्य मेळावा पार पडला. या सभेला राज्याचे मंत्री दादासाहेब भुसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रभाग क्रमांक चार मधून कविता चंद्रकांत इरके, सविताताई राज जाधव, सचिन भास्करराव शिंदे, सुनील नाम दिलीप भाऊ जामूद हे चारही अधिकृत उमेदवार ह्या निवडणूक रिंगणात उतरले असून विकासाच्या मुद्द्यावर मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी शिक्षण मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांनी माध्यमांशी संवाद साधत आपले मनोगत व्यक्त केले.
आणि तुम्ही काळजी करू नका, सरकारने पाठीमागच्या काळात नियम केलेला आहे, शासकीय जमिनीवर दोन हजार अकराच्या पूर्वी जेवढी घरं आहेत त्या घरांच्या जागा त्यांच्या नावावर केल्या जातात. हे मी मतदानापुरतं बोलत नाही. आपल्यापैकी कोणी नातेवाईक जर मालेगावला असेल तर चौकशी करा. मालेगावला पाच हजारच्या पुढे सरकारी जागेवरच्या झोपडपट्ट्या घरं त्यांच्या नावावर करून देण्याचं काम मालेगावच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. कायदाच आहे. नऊ ठिकाणी शिवसेनेने जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवली. मला आपल्या सगळ्यांना सांगायला अभिमान वाटतो, नऊ पैकी पाच नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा जनतेने फडकवलेला आहे. आणि म्हणून आज मनसेचेही अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. माननीय लासुरे साहेब जुने शिवसैनिक नेतेच होते, नगरसेवक होते माजी. आज त्यांनी शिवसेनेला परत एकदा आशीर्वाद देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढीच विनंती करतो, कुठलाही किंतु परंतु मनामध्ये न ठेवता पॅनल टू पॅनल फक्त धनुष्यबाणाचं बटन आपण दाबा. नाशिकचं वातावरण पाहताय ना तुम्ही, आज नाशिकचं वातावरण काय आहे का नाही? दावा आहे, परंतु तुम्ही सुद्धा धनुष्यबाणालाच मतदान करा.
आणि म्हणून मी या ठिकाणी वेळेचं भान ठेवतो. आज आपल्याला सर्व कार्यक्रम संपन्न करायचे आहे. पुढच्या वेळेस एक जाहीर सभा वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत घेऊ आणि त्या दिवशी सविस्तर संवाद साधू. परंतु कुठलाही किंतु परंतु न ठेवता पॅनल टू पॅनल धनुष्यबाण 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 महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे. अतिशय उत्साहाचं वातावरण आपल्या नाशिक शहरामध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी एवढी गर्दी आहे तर शंभर टक्के चारीच्या चारी उमेदवार शिवसेनेचे धनुष्यबाणाचे निवडून येतील. खींच के तान, खींच के तान. अरे नाही, धनुष्य. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांना माहिती आहे मागच्या अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये लहानातल्या लहान समाजाच्या पासून तर संपूर्ण राज्यासाठी शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, लहान बालक असतील, महिलांसाठी तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या मंदिराचा तर तो कळसच त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी उभा केलेला आहे. जरा जोरात बोला.
यावेळी दादासाहेब भुसे यांनी स्थानिक विकास कामांचा आढावा घेत नागरिकांचा विश्वास महायुतीवर कायम असल्याचे सांगितले. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण आणि मूलभूत सुविधांच्या मुद्द्यांवरून महायुतीचे उमेदवार जनतेसमोर ठामपणे भूमिका मांडत आहेत. या प्रचारसभेला शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक चारमध्ये महायुतीच्या प्रचाराला आता वेग आला असून आगामी निवडणुकीत मोठा प्रतिसाद मिळेल असा विश्वासही व्यक्त केला जात आहे.